मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं भाऊच्या धक्क्यावरनं एक ब्रेकिंग बातमी समोर येत आहे, कारण नुकतीच बिग बॉस मराठीच्या भाऊच्या धक्क्याच्या शूटिंगला सुरुवात झाली असून इथे भाऊ एका एका स्पर्धकाला धक्के देताना दिसत आहेत. पहिला धक्का बसतोय तो म्हणजे अरबाज पटेलचा. अरबाज पटेलची जबरदस्त अशी शाळा रितेश भाऊ घेताना दिसत आहेत. इथे अरबाज पटेलचा जो काही फेक गेम आहे तो इथे एक्सपोज केलेला आहे. ज्या पद्धतीने गेल्या आठवड्यामध्ये त्याने अख्खं घर डोक्यावर घेतलं होतं, अभिजित सावंतला ज्या पद्धतीने त्याने टार्गेट केलं होतं, तर याविषयी अरबाजला जाब विचारताना ते दिसत आहेत. आणि त्या रागाच्या भरामध्ये अरबाजने बिग बॉसच्या प्रॉपर्टीचं नुकसान केलं होतं, याविषयी सुद्धा कड्या शब्दात इथे अरबाज पटेलला ते बोलताना दिसत आहेत की तुझा माज माझ्या बिग बॉसच्या घरामध्ये चालणार नाही, अशी ताकीद सध्या त्याला देताना दिसत आहेत. आणि अरबाजच्या भांडणामध्ये जे जे त्याला सपोर्ट करणारे होते या सदस्यांचे सुद्धा इथे रितेश भाऊंनी कान उघडणी केलेली आहे आणि त्याचा फेक गेम सुद्धा इथे बाकीच्या सदस्यांना दाखवलेला आहे. आता रितेश भाऊ इथे सांगताना दिसत आहेत की अरबाज पटेल हा निकी बरोबर तुमच्या समोर वेगळं वागतो, निकी किती वाईट, निकी किती माझ्या विरुद्ध बोलत असते हे सगळं तुम्हाला तो सांगत असतो, पण तो एकांतात निकीशी गुलुगुलू बोलत असतो. हा त्याचा फेक गेम सुद्धा इथे सदस्यांना रितेश भाऊने दाखवलेला आहे. आणि यासोबतच निकी तांबोळीला घेऊन बिग बॉसच्या घरामध्ये जे काही सध्या त्याचे चाळे चालू आहेत याविषयी सुद्धा रितेश दादाने भाष्य केलं आहे. गेल्या वेळी मी तुम्हाला डोअर मॅट म्हटलं, पण तुम्ही त्याच्याही पलीकडे आहात असंही रितेश भाऊ त्याला सांगताना दिसत आहेत आणि जबरदस्त फटकार त्याला लगावली आहे. आणि बहुतेक मला असं वाटतं ना की त्याचा एक व्हिडिओ सुद्धा त्या चक्रव्यूह रूममध्ये दाखवण्यात येणार आहे असंही सध्या कळतंय. तर अरबाज पटेलची जबरदस्त शाळा सध्या रितेश दादा घेताना दिसत आहेत. विशेष करून जो अभिजितचा मुद्दा होता आणि बिग बॉसच्या घरामध्ये जे काही त्याने नुकसान केलं आणि त्याला उकसवणारे जे कोणी सदस्य होते यांचे सुद्धा इथे रितेश भाऊ शाळा घेताना दिसतात. यासोबतच अरबाज आणि निकी तांबोळीचं जे काही फेक नातं आहे हे सुद्धा रितेश भाऊने उघड केलं आहे. तर मित्रांनो, इथे पहिल्यांदाच अरबाज पटेल याची शाळा होताना दिसते. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. आणखी कोणकोणत्या मुद्द्यावरती अरबाजची रितेश भाऊने शाळा घ्यायला पाहिजे हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.